नंदनगरीतील ग्रामदैवत खोडाई देवीच्या यात्रोत्सवाला बावीस सप्टेंबर रोजी घटस्थापनेपासून सुरुवात होत आहे. देवीच्या मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून यात्रा परिसरात वॉच ठेवण्यासाठी पोलिसांनी तात्पुरती पोलीस चौकी उभारली आहे. तसेच यात्रा परिसरात मनोरंजनाची पाळणे उभारण्यात आली आहेत. या मनोरंजनाच्या पाळण्यासंदर्भात प्रवासी संघटनेचे अध्यक्ष गजेंद्र शिंपी यांनी पाळण्यांविषयी सुरक्षेसंदर्भात व उपाययोजना याविषयी काही मुद्दे मांडले आहेत.
नंदुरबार शहरामध्ये नवरात्रीचा जो उत्सव पारंपरिक पद्धतीने भरतो त्याला आमचा मुळीच विरोध नाही आहे. अध्यात्म हा वेगळा विषय आणि खेळ हा वेगळा विषय. माझा विषय पहिला आहे की ज्या खोडाई मात्याच्या रस्त्यावरती जे स्टॉल लावले जातात ते असे लांब लांब असले पाहिजे, जेणेकरून दोघीकडे जेव्हा गर्दी सुरू असते त्यावेळेला स्त्री पुरुष सर्व अंगस्पर्श होतो, काही चोऱ्या बी होतात. म्हणून या संदर्भात मी पाच सहा वर्षापासून सातत्याने लढा देते. नगरपालिका, पोलीस विभाग प्रत्येक वेळेला बैठकासुद्धा आयोजित केल्यात, बैठकाही झाल्यात व काही प्रमाणावरती बाहेर सुधार झाला आहे. व दुसरी एक मागणी आमची अशी होती की ज्या यशवंत विद्यालय म्हणून एक ग्राउंड आहे, तिथं विद्यार्थ्यांचं ग्राउंड आहे, त्या ग्राउंडला आपण परवानगी देऊ नये, कारण की पाच दहा दहा फुटावरती त्यांचं रेसिडेंट सर्व कॉलेज शाळा आहे, नंतर त्यांचं थांबण्याचं निवास आहे, बोर्डिंग आहे आणि त्यांना रात्रही अभ्या झोपमोड होते, दिवसाही अभ्यास होत नाही. म्हणून आदरणीय मी माननीय जिल्हाधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून या गोष्टीची कल्पना दिली आणि त्यांनी मला व्हॉट्सअपच्या माध्यमातून एक मेसेज केला की मी या चौकशीला प्रारंभ केलेला आहे. परंतु मला नाही वाटत की काही आतापर्यंत तर पाळण्या ठाटलेले आहेत, म्हणजे त्यांना पर्याय जागा देण्यात आली नसेल किंवा त्यांना ती पर्याय सुचली नसेल. परंतु भविष्यामध्ये आम्ही सुचवू इच्छितो की मार्केट कमिटीचंही फार मोठं ग्राउंड आहे, कंजरवाड्याचं ग्राउंड आहे आणि जो पार्किंगची व्यवस्था असेल, कारण की मार्केट कमिटीचा रोड मोठा आहे, तिथं ठेवलं तर आम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी, आम्हाला झुल्यांना विरोध नाही आहे. झुल्यापासून विद्यार्थ्यांना होणारा आणि नागरिकांना होणारा त्रास याच्यापासून मुक्ती मिळावी यासाठी होता. पण हा लढा आम्ही कायम ठेवू आणि विद्यार्थ्यांना न्याय देऊ. नाही मिळालं तुम्ही मंत्रालय आणि न्यायालयाची लढाई लढण्यास कटिबद्ध आहे. राहिली दुसरी गोष्ट, जे पाळणे आहेत त्यांना पंधरा पंधरा फुटाचा अंतर असला पाहिजे असा नियम आहे, परंतु तो नियम सर्व धाब्यावर बसवला गेला आहे. आदिवासी दुर्गम भागाच्या लोकांना जे तिकीट्स आहे ती कुठल्याही जी एस टी नसते, ते डायरेक्ट शंभर रुपये दोनशे रुपये. आता एका बाईकडे एका कुटुंबामध्ये पाच लोकं राहिले, एका झुल्याला पाचशे तर सहा सात झुले खेळले तर त्याच्या आठ दहा हजाराचं नुकसान होते. म्हणून दोन ते तीन कोटीची उलाढाल या दहा दिवसात होते. याकडे सुद्धा मी शासनाचा जो वित्त विभाग आहे त्याचं लक्ष वेधलेलं आहे की आपण याच्यावर लक्ष द्या, कशा पद्धतीने कर चोरी होतो. एवढेच नव्हे, ज्या मोठमोठ्या इंजनं फिरतात त्याला आयसर गाडीचे इंजनं लावलेले आहेत, त्या कंपनीची परवानगी दिलेली आहे का, त्याची पी you see केली आहे का, प्रदूषण किती वाहतं, या सर्व गोष्टींकडे आम्ही माननीय जिल्हाधिकाऱ्यांकडे व संबंधित वित्त विभागाकडे व कॉलेजच्या ज्या मॅनेजमेंट आहेत यांच्याकडे सुद्धा दिलेल्या आहेत. भाऊ कधी नाही आले तर भविष्यात मला लढाई लढावी लागेल.
यात्रेसाठी यावर्षी पाळण्यांमध्ये काही वाढ झाली आहे. या मनोरंजनाच्या पाळण्यांसंदर्भात घ्यावयाच्या उपाययोजना करून त्या संदर्भात खबरदारी घेतली असल्याची माहिती संबंधित ठेकेदारांनी दिली आहे. बातमीसाठी जगदीश ठाकूर, नंदुरबार.